सर्वात छोटी साईज आहे पेचमध्ये, बारा रुपयाचा एक पॅकेट आहे. बघा या टाईपमध्ये पण आहेत लेस. हे दादा काय रेट आहे?
ये पड़ता है एक सौ साठ का नौ मीटर.
एकशे साठ एक.
हम्म, साठ रुपये डझन.
मित्रांनो हे बघा असे Latkan आहेत ब्लाऊजला लावायचे, साठ रुपये आहेत ना डझन आहेत. हे बघा सत्तर रुपयाला बारा पीस. कलर खूप आहेत. हे बघा असं रेड पण आहे, थोडी मोठी साईज आहे,
हाँ, एक सौ साठ,
एकशे साठ रुपये.
एक सौ बीस का नौ मीटर.
हे बघा मित्र एकशे वीसला आहे ना नऊ मीटर. हे तीनशे पन्नास, हे बघा तीनशे पन्नास रुपये. हे काय रेट आहे
वो पड़ता है एक सौ साठ का पैकेट, पचास पीस.
मित्रांनो? एकशे साठ रुपयाला आहे ना पुरा पॅकेट आहे. आतमध्ये आहेत ना पन्नास पीस आहेत. ब्लू स्टिक या सत्तर रुपये पीस आहे एक. तुम्ही रिटेलमध्ये आहे ना असं एक एक पीस पण घेऊ शकता. त्यानंतर हे इकडे बघा हा करवळीचा आहे.
एक सौ वीस ला, एक सौ वीस ला,
हे कितीला आहे? एकशे वीस. मित्रांनो एकशे
एक सौ वीस ला जोडी,
एकशे वीस रुपये जोडी. हे बघा काय रेट आहे?
एक सौ वीस ला जोडी.
एकशे वीस रुपये जोडी. नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिवण माझ्या N for NEEL Marathi चॅनलला आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो मी आता भुलेश्वरला आहे ना बाबू कोटे स्ट्रीटमध्ये आणि इथे एक शॉप आहे वायराई फॅन्सी लेस. हे शॉप आज आपण आहे ना पुरा डिटेलमध्ये कव्हर करणार. मित्रांनो इथे आहे ना लेस लेसमध्ये Latkan किंवा पॅचेस किंवा आरी वर्कसाठी लग्नाच्या साहित्य असतात ते सर्व होलसेल रिटेलमध्ये आहेत. तर हा शॉप आपण पुरा डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. मित्रांनो इथे आहे ना तुम्हाला ऑनलाईन पण तुम्ही खरेदी करू शकता किंवा तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही मागवू शकता. मिनिमम आहे ना ऑनलाईन परचेस पंधराशेपासून स्टार्ट आहे, तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता. आणि हा शॉप आपण पुरा डिटेलमध्ये कव्हर करणार, कुठल्या कुठल्या वस्तू आहेत ते पाहणार आहोत, काय रेट आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो सर्वात पहिले इथे कसं यायचे तुम्हाला सांगतो. इथलं जवळचं स्टेशन आहे ना म मस्जिद बंदर आणि चर्नी रोड आहे. तुम्ही मस्जिद बंदरवरून आलात ना, हे बघा इथे आहे ना हे पुरी गल्ली आहे ना बाबू कोटे स्ट्रीट आहे आणि इथे Khatri Masjid आहे. त्या खत्री मस्जिदच्या अगदी आहे ना समोरच हे बघा वैराई फॅन्सी लेस शॉप आहे. तर तो शॉप आज पूर्ण डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत. इकडे पाहू शकता, हे बघा इकडे पॅचेस आहेत, नवीन नवीन व्हेरायटी आलेत. हे बघा, हे बघा इकडे पण आहेत. हे पण मस्त आहे. हे बघा करवळीचं आहे,
आई का
इकडे बघा आईचं आहे,
बाबा का है,
बाबाचं आहे. खूप नवीन नवीन आले पॅचेसमध्ये.
आओ है,
हे बघा आओ आहे, इकडे बघा नवऱ्याचं आहे. हे काय रेट आहे?
सत्तर रुपये पीस है, सेवेंटी रुपीज़.
ओके मित्रांनो, या सत्तर रुपये पीस आहे एक. तुम्ही रिटेलमध्ये आहे ना असं एक एक पीस पण घेऊ शकता, एक एक पीस पण भेटेल. हा सत्तर रुपये आहे. त्याच्यानंतर हे इकडे बघा हा करवळीचा आहे.
एकशे वीसला एकशे वीसला
हे कितीला आहे? एकशे वीस. हा मित्रांनो एकशे वीस आहे. इकडे बघा हा पण आहे. हो हे पण सत्तर आहे.
हे पण सत्तर. आई झाले साठ रुपये,
त्याच्यानंतर इकडे आईचं आहे साठ.
ते साठ रुपये.
मित्रांनो हे बघा आईचं आहे साठ रुपये. त्याच्यानंतर हे बघा मोरचं आहे, मोरमध्ये डिझाईन आहेत.
मोर में आएगा एकशे वीसला जोडी.
एकशे वीस रुपये जोडी. हे बघा एकशे वीस रुपये जोडी. त्याच्यात मोरमध्ये डिझाईन आहेत. त्यानंतर हे बघा नथमध्ये आहे, मोठी साईज आहे ना.
हम्म.
काय रेट आहे?
एकशे वीसला जोडी.
एकशे वीस रुपये जोडी. हे पण एकशे वीस.
हां,
ओके मित्रांनो हे नथमध्ये आहे बघा पॅचेस. एकशे वीस रुपये आहे ना जोडी. नथमध्ये अशा डिझाईन आहेत. त्याच्यानंतर
बेबी शॉवर का
पावलं आहेत.
हम्म.
हे बघा मित्रांनो हे काय रेट आहे?
साठ रुपये चार पीस.
साठ रुपयाला चार पीस. हे बघा साठ रुपये चार पीस. त्याच्यानंतर हे बघा इकडे बाबाचं पण आहे. हे काय रेट आहे?
ओ सत्तर रुपये, सेवेंटी.
हे सत्तर रुपये. त्याच्यानंतर इकडे नवऱ्याचं आहे, हे
नवरा सत्तर.
सत्तर.
हम्म.
मित्रांनो नवऱ्याचं आहे सत्तर रुपये. आणि त्याहून मोठी साईज आहे नथमध्ये. हे काय रेट आहे?
एक सौ बीस का जोड़ी.
एकशे वीस रुपये जोडी. त्याच्यामध्ये डिझाईन येणार ना अलग अलग.
हम्म, हम्म.
मित्रांनो डिझाईन येणार अलग अलग. हा एक एक पॅकेट पण तुम्ही घेऊ शकता रिटेलमध्ये. त्यानंतर हे बघा कोर आहे. हे काय रेट?
वो पचास रुपये पैकेट पड़ेगा,
ओके मित्रांनो पन्नास रुपये पॅकेट आहे. आतमध्ये किती पीस आहेत? सहा.
छः पीस.
सहा पीस. पन्नास रुपये पॅकेट आहे मित्रांनो. आतमध्ये आहेत ना सहा पीस आहेत. त्याच्यानंतर इकडे बघा हा हे बघा माशाचं आहे पेच. हे कसं आहे जोडी?
वो एक सौ बीस ला जोड़ी,
एकशे वीस रुपये जोडी आहे. वरती बघा हे याचं मोती लावलेत, मोत्याचं वर्क आहे. एकशे वीस रुपये जोडी. दोन पीसचं एक पॅकेट आहे. त्यानंतर हा बघा असा खेकडा आहे. हे खेकडा काय रेट आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये सिंगल.
हाँ,
ओके मित्रांनो पन्नास रुपये सिंगल आहे पीस. त्यानंतर हा बघा हा पण आहे पेज मोठा आहे.
त्यामध्ये कलर पड़ा है.
ह्याच्यात कलर येणार मित्रांनो, ह्याच्यात कलर येणार. काय रेट आहे?
वो पचास रुपये पीस पड़ता है.
ओके पन्नास रुपये पीस. हे बघा मित्रांनो पन्नास रुपये पीस आहे. ह्याच्यात कलर येणार खूप. मित्रांनो हे बघा सर्वात छोटी साईज आहे पेजमध्ये. बारा रुपयाचा एक पॅकेट आहे आणि आतमध्ये ना बारा पीस आहेत. एक रुपयाला एक हे पेज झालं आहे. तर याच्यात कलर आहेत. हे बघा सहा सात कलर आहेत. एक डझनचं पॅकिंग आहे. बारा रुपये ना एक पॅकेट.
त्यानंतर हे बघा, हा एक आहे, हे पण मोरच आहे ना?
हाँ, ये सौ रुपये का चार पीस.
हे काय रेट आहे? शंभर रुपयाला चार पीस. मित्रांनो, असा पॅकेट आहे ना, एक एक पॅकेट तुम्ही रिटेलमध्ये घेऊ शकता. होलसेल पण आहे, रिटेल पण आहे. हा शंभर रुपये एक पे एक पॅकेट आहे. आतमध्ये आहेत ना चार पीस आहेत. हे पण शंभर,
हाँ,
हे पण शंभर आहे मित्रांनो. सहा पीस आहेत आतमध्ये. त्यानंतर असे छोटे छोटे पॅच आहेत. हे काय रेट आहे?
तो तीन सौ का पूरा सेट आएगा,
तीनशेला पुरा सेट.
सब कलर एक साथ.
एक डझनची पॅकिंग आहे.
छः पीस का पैकेट, हाफ डजन,
ओके, एक दोन तीन चार पाच सहा, एक डझनचं आहे ना पॅकेट. हे पुरे बारा पॅकेट आहेत ना?
बारह बारह यस.
हा तेच बोलतो, एक डझन. मित्रांनो हे बघा, तीनशे रुपये बोललात ना?
हाँ,
तीनशे रुपयाला बारा आहेत पॅकेट. तुम्ही असं एक एक पॅकेट पण घेऊ शकता. एक पॅकेटमध्ये आहेत ना दहा दहा पीस आहेत आणि कलर आहेत अलग अलग. त्यानंतर हे बघा असे डिझाईन आहेत. हे काय रेट आहे?
ये टू फोर्टी का पूरा.
ओके, दोनशे चाळीस. हे बघा मित्रांनो, दोनशे चाळीस रुपये, वीस रुपये पॅकेट पडला.
हाँ,
एक मित्रांनो आहे ना वीस रुपये पॅकेट आहे. आतमध्ये सहा सहा पीस आहेत. दोनशे चाळीस रुपयाला आहे ना हा पुरा पत्ता आहे.
ये मोर का पैसा आएगा,
हे बघा मोरचं पॅच आहे. हे कितीला आहे?
वो पड़ेगा चालीस रुपये पैकेट, छः पीस.
ओके, हा मित्रांनो आहे ना चाळीस रुपयाला एक पॅकेट आहे. सहा पीसचा एक पॅकेट आहे, चाळीस रुपये. चारशे ऐंशीला आहे ना पुरा हे आहे पॅकेट एक डझनचा. त्याच्यानंतर हे बघा ह्यामध्ये पण आहे. ह्याच्यामध्ये पण मोरफंक आहे ना?
हाँ,
ओके, ह्या काय रेट आहे?
वो साठ रुपये पैकेट है.
साठ रुपये पॅकेट.
हम्म,
ह्याच्यामध्ये पण सहा पीस आहेत का एका पॅकेटमध्ये?
हाँ
ओके मित्रांनो हे बघा, हा एक पॅकेट आहे ना साठ रुपये, सातशे वीस रुपयाला पुरा पॅकेट.
हाँ. हम्म,
ओके मित्रांनो, हे ह्यांच्या इथे ना रिटेल होलसेल हे दोन्ही पण आहे. तुम्ही रिटेल ना एक एक पॅकेट पण घेऊ शकता. त्यानंतर हे पेज पेजमध्ये हे बघा, हे पण आयटम आहे. हे काय रेट आहे?
वो तीन सौ का पूरा.
तीनशेला पुरा.
हम्म
ओके, म्हणजे पंचवीस रुपये एक पत्ता आला.
हम्म,
मित्रांनो हे बघा, पंचवीस रुपयाला आहे ना एक आहे कार्ड आहे. असा बारा पॅकेटचा एक सेट आहे, तीनशे रुपये. त्याच्यामध्ये आहेत ना
दहा पीस है.
दहा दहा पीस आहेत एका पॅकेटमध्ये आणि कलर पण आहेत अलग अलग. हे बघा कलर आहेत.
ये कैरी में आएगा फोर फिफ्टी का.
Four fifty.
हाँ, पूरा पैकेट.
मित्रांनो हे बघा चारशे पन्नासला पुरा पॅकेट आहे. हे बघा मोर पंखमध्ये थोडी मोठी साईज आहे, राऊंडमध्ये. हे काय रेट आहे दादा?
ये साठ रुपये पैकेट है, छः पीस.
साठ रुपये पॅकेट.
हम्म,
सहा पीसचा एक पॅकेट आहे मित्रांनो, साठ रुपये एक पॅकेट आहे. हे बघा मोरफंक आहे आतमध्ये आणि बाजूला स्टोन आहेत, राऊंडमध्ये आहे.
ये
त्यानंतर छोटी साईज आहे पेचमध्ये. हे काय रेट आहे?
चालीस रुपये पड़ता बीस पीस.
ओके, चाळीस रुपयाला वीस पीस. त्याच्यामध्ये कलर येणार.
हम्म,
ओके, चाळीस रुपयाला वीस पीस आहेत मित्रांनो. एक पॅकेट चाळीस रुपये आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये वीस पीस आहेत.
कैरी मध्ये आएगा.
हे बघा कैरीमध्ये आहे, आतमध्ये ना मोरफंक आहे. ते बघा हे काय रेट आहे?
वो तीस रुपये पैकेट.
तीस रुपयाला पॅकेट. तीस रुपयाला हे सहा पीस येणार.
हम्म,
तीस रुपयाला पॅकेट आहे ते बघा. मोरफंक आहे आणि बाजूला स्टोन आहेत कैरीमध्ये.
हे बघा, हे किती मस्त वाटते बघा, छोटी साईज आहे, तिलकमध्ये आहे.
बाय
हे काय रेट आहे?
पचास का बीस पीस.
पन्नासला आहेत ना, वीस पीस आहेत आतमध्ये. हा पॅकेट आहे ना पन्नास रुपये, आतमध्ये वीस पीस आहेत.
हम्म गोल्डन आएगा.
हे बघा, गोल्डनमध्ये आहे पॅच, असे कलर पण येणार.
कलर भी है.
तुम्हाला पर्टिक्युलर कलर पाहिजे तरी पण भेटणार. हे बघा, असे कलर आहेत. काय रेट आहे?
एक सौ बीस डजन.
एकशे वीस रुपये डझन. त्यातमध्ये कलर पण येणार. हे बघा, एकशे वीस रुपयाला आहे ना बारा पीस आहेत.
हम्म
दादांचे ते ग्लू स्टिक पण आहे. बघा, हे काय रेट आहे
वो पड़ता है एक सौ साठ का पैकेट, पचास पीस.
मित्रांनो? एकशे साठ रुपयाला आहे ना पुरा पॅकेट आहे. आतमध्ये आहेत ना पन्नास पीस आहेत ग्लू स्टिक.
हम्म हम्म गन पड़ता है टू फिफ्टी का.
अशी मशीन पण येते का? ती काय रेट आहे मित्रांनो? अशी आहे ना गण आहे ना, हे बघा, ती दोनशे पन्नासला भेटेल दादांच्या इथे.
फिर आएगा.
हे बघा मित्रांनो,
हम्म
हे काय रेट झाला? किती पीस आहेत आतमध्ये?
हम्म वो बारह पीस का पैकेट पड़ता है, दो रुपये पीस पड़ता है.
ओके मित्रांनो, हे बघा, दोन रुपये पीस आहे. हा बारा पीसचा एक पॅकेट आहे. एक पॅकेट कितीला आहे?
ऊपर के थर्टी सिक्स का.
ओके मित्रांनो, छत्तीस रुपयाला एक पॅकेट आहे. आतमध्ये एक पीस आहे ना दोन रुपये आहे. बघा, ह्याच्यात आहे ना कलर आहेत. हे बघा, आतमध्ये बारा पीस, बारा पीस आहेत ना, बारा पीस आहेत.
हम्म
ठीक आहे, कलर येणार मित्रांनो. हे बघा, हे पण आहे लटकन टाईप, दोनशे रुपयाला आहे ना नऊ मीटर आहे. त्याच्यानंतर ही अशी प्लेनमध्ये
एक सौ बीस का नौ मीटर.
एकशे वीसला आहे ना नऊ मीटर. त्याच्यानंतर हे बघा, असं पण आहे. हे काय रेट आहे?
एक सौ बीस.
एकशे वीसला नऊ मीटर. म्हणजे हे सर्वांमध्ये नऊ नऊ मीटर आहे का?
हम्म
ओके दादा, ही ओके एकशे वीस रुपये.
वो पण एक सौ बीस.
हे पण एकशे वीस, या सिल्वरमध्ये एकशे वीस रुपये.
हम्म
अलग अलग कलर, अलग अलग व्हेरायटी आहेत दादांच्या इथे. हे बघा, हे पण आहे शंभर रुपये.
ये सौ रुपये.
असं हे पण आहे, रोज टाईप आहे, शंभर रुपये.
ये थ्री फिफ्टी.
हे तीनशे पन्नास, हे बघा, तीनशे पन्नास रुपये. दादांच्या इथे लेसमध्ये खूप व्हेरायटी आहेत. लेसमध्ये मित्रांनो हे बघा, सर्व नवीन व्हेरायटी आलेत. दादा हे कसं आहे?
वो पड़ता है एक सौ बीस का.
एकशे वीस रुपये. किती मीटर आहे?
नौ मीटर, नौ सवा नौ.
नऊ मीटर. सर्वांमध्ये नऊ नऊ मीटरच आहे ना? एकशे वीसला नऊ मीटर आहेत. आणि हे हे पण
हाँ, ते कलर वेगळा आहे.
हे एकशे वीस.
हाँ,
मित्रांनो हे बघा, याचे कलर आहेत एकशे वीस रुपये. हे पण एकशे वीस. कलर खूप आहेत लेसमध्ये. दादा हे एकशे वीस.
एक सौ बीस.
हे बघा मित्रांनो, हे पण एकशे वीस आहे. हे पण एकशे वीस, एकशे वीस.
हाँ,
आतमध्ये कलर कॉम्बिनेशन अलग अलग आहेत लेसमध्ये. दादा हे कसे आहे?
वो वन फिफ्टी का पड़ता है नौ में.
ओके मित्रांनो, हे बघा, सिल्वरमध्ये मल्टी कलर आहेत, एकशे पन्नास रुपये. सर्वांमध्ये नऊ मीटरच राहील ना?
हम्म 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 हम्म
ओके. हे पण एकशे पन्नास, एकशे पन्नास. हे बघा, खूप व्हेरायटी आहेत दादांच्या इथे. हे पण मल्टीमध्ये खूप मस्त वाटते. हे काय रेट आहे?
वो एक सौ साठ का नौ मीटर.
एकशे साठ रुपये नऊ मीटर.
हे बघा, असं मोतीमध्ये आहे, मोती ना स्टोनमध्ये आहेत. दादा हे
एक सौ अस्सी का नौ मीटर।
एकशे ऐंशीला नऊ मीटर. मित्रांनो मिनिमम नऊ मीटरचं आहे एक बंडल. खूप व्हेरायटी आहेत, खूप कलर आहेत. हे बघा, हे तीस रुपये. हे पण नऊ मीटर आहे.
हाँ,
हा भारी मस्त. हे मित्रांनो तीस रुपये आहे. या एक पुरा रील आहे ना तीस रुपये आहे आणि आतमध्ये ना नऊ मीटर येणार. झालर टाईप आहे मित्रांनो.
बॉल
हे बघा, ह्या टाईपमध्ये पण आहेत लेस. हे दादा काय रेट आहे?
ये पड़ता है एक सौ साठ का नौ मीटर।
एकशे साठ.
हम्म
एकशे साठला आहेत ना नऊ मीटर आहेत. हा सिल्वर पण तेच आहे ना एकशे साठ?
नहीं, कोई अलग है, कोई सस्ता भी है, भारी भी है।
ओके. हा सिल्वर कसं आहे?
वो एक सौ अस्सी का है।
एकशे ऐंशी. मित्रांनो याच्यात आहे ना अलग अलग रेट आहेत. हा बघा, हा आहे ना एकशे साठ रुपये. नऊ मीटरचे आहेत आता, नऊ मीटर त्याच्यात आहे बघा.
हाँ,
असं सिल्वरमध्ये आहेत एकशे ऐंशी रुपये. असे मल्टी कलरमध्ये पण आहे लेस. हे काय रेट आहे?
वो वही है, एक सौ साठ वाला ही है।
एकशे साठ रुपये. एकशे साठ. हा सिल्वर एकशे साठ.
नहीं, वो दो सौ चालीस।
दोनशे चाळीस. त्याच्यामध्ये गोल्डनमध्ये पण आहे दोनशे चाळीस. असे कलरमध्ये पण आहेत. हे कलरमध्ये एकशे साठवालेच आहे मित्रांनो.
वो वही एक सौ साठ वाला।
हे बघा, एकशे साठमध्ये आहेत. नऊ मीटरचे लेस आहे. कलर बघा किती आहेत. हे असे हे
वो एक सौ अस्सी।
एकशे ऐंशी.
हम्म, ये दूल्हे अभी ट्रेंड है शादी में, दूल्हे की दुल्हनिया।
ओके. हे बघा मित्रांनो, हे काहीतरी अलग आहे. दुल्हे की दुल्हनिया. हे काय रेट आहे?
वो पड़ता थ्री फोर्टी का नौ मीटर।
तीनशे चाळीस. तीनशे चाळीसला नऊ मीटर. हे Latkan आहेत ना
हाँ, साठ रुपये डजन।
मित्रांनो. हे बघा, असे Latkan आहेत ब्लाऊजला लावायचे. साठ रुपये आहेत ना डझन आहेत. साठ रुपयाला एक डझन, बारा पीस येणार.
हम्म पूरा कांच का आइटम है।
गोल्डनमध्ये आहेत. ओके. हे काय रेट आहे?
ये पचास पचास रुपये डजन।
पन्नास रुपये. पन्नास रुपयाला बारा पीस.
हाँ,
बघा मित्रांनो, पन्नास रुपयाला आहे ना बारा पीस Latkan आहेत. गोल्डनमध्येच आहेत ना?
ये तीस रुपये का बारह।
तीस रुपयाला बारा. मित्रांनो हे बघा, छोटी साईज आहे थोडी. तीस रुपयाला बारा पीस. हे थोडी मल्टी मल्टीमध्ये आहे ना?
हम्म
हो भारी. थोडी मोठी साईज आहे
हाँ, सत्तर रुपये डजन।
मित्रांनो. हे बघा, सत्तर रुपयाला डझन आहेत. एक डझनचे हे आहे,
पूरा कांच का है।
बारा पीस आहे त्यातमध्ये, सत्तर रुपये. त्याच्यामध्ये कलर आहेत.
हम्म
हे बघा, सत्तर रुपयाला बारा पीस. कलर खूप आहेत. हे बघा, असं रेड पण आहे, इथे पर्पल पण आहे, असं हे बघा, असं फिरोजी पण आहे. सत्तर रुपयाला बारा पीस.
हम्म एक सौ बीस का बारह.
वाव, भारी. एकशे वीस रुपये.
हाँ.
हे मित्रांनो, एकशे वीस रुपयाला बारा पीस. लटकन टाईप आहे, खाली लटकन पण आहेत. एकशे वीसला आहे ना बारा पीस. थोडी मोठी साईज आहे.
हाँ, एक सौ साठ.
एकशे साठ रुपये. हे बघा मित्रांनो, एकशे साठ रुपयाला आहे ना एक डझन. असं स्टोन पण आहेत ते बघा, प्लास्टिक मोती आहे वरती. हे काय रेट आहे दादा?
टू फोर्टी.
दोनशे चाळीस. मित्रांनो दोनशे चाळीस आहे. वाव, भारी.
एक सौ बीस का डजन.
किती?
एक सौ बीस डजन.
एकशे वीस रुपये डझन. हे बघा मित्रांनो, एकशे वीस रुपये डझन आहेत. स्टोन आहेत, खाली झुंबर टाईप आहे बघा, लटकन टाईप आहे. त्याच्यामध्ये कलर आहेत ते बघा. असं आहे ना, येलो कलर पण आहे, ग्रीन कलर आहे, सोळा कलर येणार.
सोलह कलर आएगा.
असं रेड आहे, सोळा कलर येणार त्याच्यात.
ये पड़ेगा तीन सौ साठ.
तीनशे साठ.
हम्म, हम्म,
खूप मोठी साईज आहे ना. तीनशे साठ रुपयाला बारा पीस. हे बघा, तीन लटकन आहेत, त्याच्यामध्ये कलर येणार ना, कलर येणार.
एक सौ बीस.
एकशे वीस, एकशे वीस रुपयाला बारा पीस, एक डझन, एकशे वीस रुपये. त्याच्यामध्ये पण कलर आहेत. हे बघा, असं पण आहे, हे पण छान वाटतंय.
ऐसे आएगा.
हे काय रेट आहे?
एक सौ चालीस.
एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, हे बघा आरीवर्कसाठी हे बघा असे बीड्स आहेत. हे काय रेट आहे?
एक सौ बीस का पैकेट.
एकशे वीसला पॅकेट आहे. किती पाव किलो किती ग्रामचं आहे?
चार सौ पचास ग्राम.
चारशे पन्नास ग्राम. एकशे वीस रुपयाला चारशे पन्नास ग्राम आहे. बीड्स आहेत छोटे छोटे आहेत आणि असे कलर कलर मोती पण आहेत आणि असे व्हाईट मोती पण आहेत. काय रेट आहे कलर मोती?
तीस रुपये का पूरा पत्ता.
किती?
तीस रुपये का पूरा पत्ता.
ओके, तीस रुपयाला मित्रांनो पूर्ण पॅकेट येणार. त्याच्यामध्ये दहा पीस आहेत, अलग अलग कलर आहेत आणि असे व्हाईटमध्ये मोती पण आहेत.
दस पीस.
हे बघा, व्हाईट मोतीमध्ये आहेत. हे काय रेट आहे?
ते पण तीस रुपये.
ओके, तीस रुपयाला, तीस रुपयाला पुरा पॅकेट येणार.
हम्म. गोल्डन आएगा, कॉपर आएगा.
असं कॉपर पण आहेत, अलग अलग कलर पण येणार ना सेपरेट?
हाँ हाँ, सब तीस रुपये.
तीस रुपये मित्रांनो, तीस रुपये.
अलग अलग कलर येणार.
स्टोन चाहिए स्टोन आएगा.
हे बघा, असे स्टोन पण आहेत. हे काय रेट आहे?
सब तीस रुपये की रेट.
तीस रुपये. हो मस्त. कुठलं पण घ्या मित्रांनो, तीस रुपये. हे बघा, असे पण आहेत, तीस रुपये.
आरी वर्क का मिरर.
बघा, मिररमध्ये आहेत, तीस रुपये. त्या शेप आहेत, अलग अलग शेप आहेत.
हम्म, अलग अलग शेप आएगा.
छोटी छोटी साईज पण आहे, मोठी साईज पण आहे. बघा, मोठी साईज आहे थोडी, चौ चौकोनमध्ये आहे.
कौन सा?
हे बघा, सर्व तीस रुपये. असं गोल्डनमध्ये पण आहेत, तीस रुपये पुरा पॅकेट.
दस रुपये.
त्यानंतर ह्या टाईपमध्ये पण आहेत. हे काय तीस रुपये.
वही
हे बघा, हे पण तीस रुपये आहे. सहा सात कलर आहेत आतमध्ये. असं धागा पण आहे. हे बघा, असं धागा आहे, कलरमध्ये आहेत, असं गोल्डनमध्ये आहे. दा- धागा काय रेट आहे?
एक सौ तीस का पैकेट.
कुठला पण घ्या, एकशे तीस.
हाँ.
मित्रांनो, एकशे तीस रुपयाला आहेत ना, पुरा पॅकेट आहे. त्याच्यामध्ये बघा, एक दोन तीन चार पाच, पाच चौक वीस, वीस रील आहेत हे बघा. त्याच्यामध्ये मल्टी कलर पण आहेत. मित्रांनो, खूप अं, म्हणजे खूप खूप अशा व्हेरायटी आहेत दादांचे. ते लेसमध्ये आहेत, पॅचेसमध्ये आहेत आणि लटकनमध्ये पण आहेत. खूप व्हेरायटी आहेत. तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ इथे थांबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.